नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जॉब कार्डची ekyc कशी करायची याची माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपण जाणून घेऊया जॉब कार्ड म्हणजे काय, जॉब कार्डची इतर सर्व माहिती. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जॉब कार्डची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम आपण जॉब कार्ड म्हणजे काय याचीही माहिती जाणून घेणार आहोत. त्यानंतर जॉब कार्डची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे आपल्याला कोणकोणते आहेत त्याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर पारदर्शकता आणि ओळखपत्र म्हणजे याच्या पण आपण फायदे काय आहेत याचीही माहिती जाणून घेणार आहोत. जॉब कार्डमध्ये आपल्याला कोणत्या योजना आहेत आणि त्याच्यासाठी पात्रता काय आहे त्याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत. जॉब कार्ड मिळण्यासाठी आपल्याला काय प्रक्रिया करायची याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम आता आपण जाणून घेऊया जॉब कार्ड म्हणजे काय. जॉब कार्ड म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या मनरेगामध्ये अंतर्गत ग्रामीण कुटुंबांना दिले जाणारे एक ओळखपत्र. या योजनेचे उद्देश ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना किमान 100 दिवसाचा रोजगार हमी देणे आहे. त्यानंतर आपण 2 नंबर जॉब कार्डची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे, आपल्याला जॉब कार्डपासून होणारा फायदा काय याची माहिती आपण बघूया. रोजगार हमी हे कार्ड धारकांना त्यांच्या ग्रामपंचायतीकडे अकुशल शारीरिक कामाची मागणी करण्याचा अधिकार देते आणि शासनाकडून रोजगार मिळवण्याची कायदेशीर हमी देते. यानंतर पाहूया आपण जॉब कार्डची पारदर्शकता. जॉब कार्डमध्ये नोंदणीकृत कुटुंबातील सर्व प्रौढ सदस्यांची माहिती असते. यात कामाची मागणी, मिळालेले काम, मजुरांची रक्कम इत्यादी तपशील असतो, ज्यामुळे कामामध्ये पारदर्शकता राखली जाते. त्यानंतर ओळखपत्र हे कार्ड एक महत्त्वाचे ओळखपत्र म्हणून काम करते, ज्यामध्ये धारकांचे नाव, पत्ता आणि फोटो असतो. जॉब कार्ड हे आपल्याला कोणकोणत्या योजनेसाठी पात्रता ठरवते याची आपण माहिती जाणून घेऊ. काही सरकारी योजना जसे की पंतप्रधान आवास योजना यासाठी अर्ज करण्यासाठी जॉब कार्ड आवश्यक असू शकते. इथपर्यंत आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण यामध्ये बघूया जॉब कार्ड कसे काढायचे याची माहिती आणि जॉब कार्ड आपल्याला कुठे काढता येतील याचीही माहिती आपण पुढे बघणारच आहोत. आपल्याला जॉब कार्ड मिळण्यासाठी काय प्रक्रिया करायची? ग्रामीण भागातील कोणतेही प्रौढ सदस्य ज्याला अकुशल मॅन्युअल काम करायची इच्छा आहे तो जॉब कार्डसाठी अर्ज करू शकतो. अर्ज ग्रामपंचायतीमध्ये जमा करावा लागतो. अर्ज स्वीकारल्यानंतर कुटुंबाला जॉब कार्ड दिले जाते. जॉब कार्ड आपल्याला हे रोजगार हमी सेवक यांच्याकडे मिळतात. आता आपण यामध्ये बघूया जॉब कार्डचा फायदा आपल्याला काय होतो. जॉब कार्डच्या माध्यमातून आपल्याला रोजगार मिळण्यास फायदा होतो. दुसरा, आपल्याला घरकुल योजना, आवास योजना आणि आपल्याला इतर काही जे मनरेगाचे पेमेंट असतील ते जॉब कार्डद्वारे मिळतात. आपल्याहून हा जॉब कार्ड ओळखपत्र म्हणून सुद्धा वापरू शकतो. आता पाहूया जॉब कार्डची ekyc कोणत्या जॉब कार्ड धारकांना करावी लागणार. तर मित्रांनो, जॉब कार्डची ही KYC सर्व जॉब कार्ड धारकांना करावी लागणार आहे. ती कंपल्सरी आता शासनाने केलेली आहेत. आता पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू जॉब कार्डची ekyc कुठं करायची आणि कशी करायची याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
आता पाहूया जॉब कार्डची ekyc कशी करायची. तर मित्रांनो, आपल्याला जॉब कार्डची ekyc करण्यासाठी प्रत्येक ग्रामीण भागामध्ये रोजगार हमी सेवक असतो. त्यांच्याकडे मनरेगाची ID आणि पासवर्ड असतात. आपण त्यांची मनरेगा ID आणि पासवर्ड वापरून आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा मनरेगाच्या ॲपमधून त्यांची ekyc करू शकतो. जर KYC आपल्याला मोबाईलवरून करता येत नसेल तर आपण रोजगार हमी सेवक यांच्याकडे जाऊन आपली जॉब कार्डची KYC पूर्ण करू शकतो. पाहूयात आपल्याला जॉब कार्डची KYC करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत. तर मित्रांनो, तुमचं जॉब कार्डचा जो मुख्य आहे, म्हणजे ज्याच्या नावावर तुमचे जॉब कार्ड आहे, त्याचे आधार कार्ड तुम्हाला लागतील. फक्त आपल्या आधार कार्डद्वारे आपल्या जॉब कार्डची KYC पूर्ण करू शकतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जॉब कार्डचे फायदे, जॉब कार्ड कसे काढावेत, जॉब कार्डचे इतर काय काय उपयोग होतो याची माहिती आपण बघितली. जॉब कार्डची ekyc कशी करायची याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.